लोकसभेत सपाटून मार खाल्ल्यानंतर 400 पारच्या स्वप्नातून जागं झालेल्या भाजपसह महायुती सरकारनं महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केली. गेल्या 5 महिन्यात राज्यातील सुमारे 2 कोटी 30 लाख महिलांना त्यांनी दरमहा 1500 रुपये याप्रमाणे 7500 रुपये सरकारी तिजोरीतून दिले आहेत. आता विधानसभेला या लाडक्या बहिणींचे मतं मिळवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार आम्हीच तुमचे सख्खे भाऊ आहोत असं सांगत राज्यभर प्रचार करू लागले आहेत. या योजनेमुळे भाजपसह महायुतीला थोडंसं अनुकूल वातावरण निर्माण होत असतानाच भाजपचेच काही वाचाळवीर नेते वायफट वक्तव्य करून आपल्याच पक्षाला अडचणीत आणत आहेत. या वाचाळवीर नेत्यांमध्ये आता कोल्हापुरातील भाजपचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांची भर पडली आहे. काँग्रेसच्या रॅलीत सहभागी होणाऱ्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद करण्याची धमकी त्यांनी जाहीर सभेतून दिली आहे. त्यामुळे आता भाजप विरोधात टीकेची झोड उठली आहे. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महाराष्ट्रात सध्या प्रचाराची धूम चालू आहे. महायुतीचे नेते राज्यभर फिरून लाडकी बहीण योजना आम्ही महिला सक्षमीकरणासाठी कशी आणली, त्याचा गरजू महिलांना कसा फायदा होत आहे हे डंका पेटवून सांगत आहे. इतकंच नव्हे तर पुन्हा महायुतीचं सरकार आलं तर लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपयांवरून 2100 रुपये दरमहा अर्थसहाय्य देण्याचं आश्वासनही देण्यात आलं आहे. एवढ्यावरच न थांबता जर महायुतीचं सरकार आलं नाही तर ही योजना बंद होऊ शकते अशी भीतीही दाखवली जात आहे. दरमहा घर बसल्या 1500 रुपये मिळत असल्यानं लाभार्थी महिलाही खुश झाल्या आहेत. देवाभाऊ, एकनाथ भाऊ, अजितदादांना मतं द्यावी अशी कुजबूज त्यांच्यात सुरू झालेली आहे. महायुतीला हळूहळू का होईना असं अनुकूल वातावरण निर्माण होत असतानाच कोल्हापुरातील भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी मध्येच अकलेचे तारे तोडून आपल्याच पक्षाला अडचणीत आणलं आहे. एका सभेत बोलताना महाडिक म्हणाले, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये घेणाऱ्या महिला काँग्रेसच्या रॅलीमध्ये दिसल्या तर त्यांचा फोटो काढून घ्या, नाव लिहून घ्या, हे फोटो आमच्याकडे द्या, त्यांची व्यवस्था करतो. कोण लय बोलायला लागली किंवा दारात आली तर तिला फॉर्म द्यायचा आणि यावर सही कर म्हणायचं. आम्ही त्यांचे पैसे लगेच बंद करतो. आमच्याकडे काय लय पैसे झालेले नाहीयेत, आम्ही दुसऱ्या गरीब महिलेला देऊ, पण असा दुगलेपणा इथून पुढे चालणार नाही असं महाडिक यांनी भर सभेत सुनावलंय. झालं. महाडिक यांच्या या वक्तव्यानं विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये घेणाऱ्या महिलांवर पाळत ठेवण्याचे भाजपचे आदेश आहेत. काँग्रेसच्या सभेत ज्या महिला दिसतील त्यांचे फोटो काढण्याचे आदेश भाजप खासदार महाडिक यांनी भर सभेत दिलेत. महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेची किंमत भाजपनं लावली फक्त 1500 रुपये. लाडक्या बहिणींबाबत भाजपची खरी नियत आज समोर आली आहे. सत्तेची मस्ती भाजपवाल्यांच्या डोक्यात किती चढली आहे हे महाराष्ट्र बघतोय. आमच्या आया बहिणींना भाजपपासूनच धोका आहे. तर काँग्रेस नेते आणि माजी मंत्री सतेज पाटील यांनी फेसबुक पोस्ट करत म्हटलं आहे, भाजप खासदार धनंजय महाडिक यांची मुजोरी महिलांना जाहीर सभेत धमकी दिल्याचं ते म्हणाले.
महाडिक यांच्या या वक्तव्यानं भाजपची चांगलीच अडचण झाली आहे. यापूर्वी अमरावती जिल्ह्यातील भाजपचे मित्रपक्ष असलेले आमदार रवी राणा यांनीही असेच अकलेचे तारे तोडले होते. लाडक्या बहिणींनी निवडणुकीत मतरूपी आशीर्वाद द्यावेत, अन्यथा तुमचे 1500 रुपये परत घेऊ अशी धमकी त्यांनी दिली होती. कोरेगावचे शिंदे सेनेचे आमदार महेश शिंदेंनी तेथील कार्यक्रमात असाच इशारा दिला होता. या आमदारांनी केलेल्या वक्तव्यामुळे अडचणीत आलेल्या महायुतीच्या मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सारवासारव करताना नाकी नऊ आले होते. भावानं बहिणीला दिलेली ओवाळणी कधी परत घेतली जात नाही असं सांगून शिंदे, फडणवीस व अजित पवारांनी वाचाळवीर नेत्यांच्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला होता. तसंच यापुढे या योजनेबाबत तोंड सांभाळून बोला असा दमही महायुतीच्या सर्व नेत्यांना दिला होता. मात्र तरीही महाडिकांच्या डोक्यात प्रकाश पडलेला दिसत नाहीये. अखेर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी वादग्रस्त वक्तव्याबाबत महाडिक यांची चांगलीच कान उघडणी केली. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी त्यांना सोशल मीडियावर माफी मागावी लागली. महाडिक यांनी सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये म्हटलंय की सर्वप्रथम माझ्या वक्तव्यानं कुठल्याही माता भगिनींचं मन दुखावलं असेल तर त्यांची मी बिनशर्त माफी मागतो. माझं हे वक्तव्य कुठल्याही माता भगिनींचा अपमान करण्यासाठी मुळीच नव्हतं. तर निवडणूक काळात राजकीय प्रचार करताना विरोधी पक्षाच्या खोट्या प्रचाराला बळी पडणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजना ही फक्त महायुती सरकारमुळेच यशस्वी झाली असल्याचं ठामपणे नमूद करताना विशेषतः वोट जिहाद करणाऱ्या महिलांच्या प्रती असलेली स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. मी माझ्या वैयक्तिक राजकीय आयुष्यात महिलांचा नेहमीच सन्मान करत आलेलो आहे. महिलांचा सन्मान आणि सशक्तीकरणाबाबत माझ्या या प्रयत्नांची दखल घेऊन माझ्या वक्तव्यानं मन दुखावलेल्या माझ्या भगिनी मला मोठ्या मनानं माफ करतील अशी आई अंबाबाई चरणी मी प्रार्थना करतो. आता महाडिक यांच्या या बेताल वक्तव्याची भाजपला कितपत किंमत चुकवावी लागते हे 23 नोव्हेंबरलाच कळेल. परंतु सरकारी योजनेच्या माध्यमातून महिलांच्या मतावर हक्क सांगण्याचा महायुतीच्या नेत्यांचा डाव तुम्हाला योग्य वाटतो का? याबाबत आम्हाला कमेंट्समधून जरूर सांगा.